भाजप प्रवेशाच्या चर्चांना Rajan Teli यांनी पूर्ण विराम दिलेला आहे. भाजप प्रवेशाच्या बातम्या या चुकीच्या असल्याचं Rajan Teli म्हणाले. मतदारसंघातील कामांसाठी आपण चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटलो अशी माहिती तेलींनी दिली. भाजप प्रवेशाच्या चर्चांवर माजी आमदार Rajan Teli यांच्याकडून आता पडदा टाकण्यात आलाय.
माझी सगळ्या पत्रकार आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एखाद्या बातमीची शहानिशा केल्याशिवाय आपण अशा प्रकारची बातमी चालू नये, माझी विनंती आहे. आज बघा, निवडणुकीला दीड महिना झाला आणि त्याच्यानंतर त्या भागातली जर काही कामं असली, आता इथलं वाळूचं धोरण आहे, इथलं आंबोली चौकुळ गेचा कबुलत चौकाराचा विषय आहे, असे अनेक विषय पेंडिंग आहेत, ते लोक आज या ठिकाणी येत आहेत. आणि त्याच माध्यमातून मी पहिल्यांदाच मंत्रालयात गेलो आणि खाली काही आपले पत्रकार मित्र पण मिळाले, त्यांना विचारलं बा बावनकुळे साहेब कुठे बसतात, कारण मी पहिल्यांदाच गेलो होतो हे सरकार बसल्यानंतर. ते म्हणजे बा सातव्या मजल्यावर त्यांची मिटिंग चालू आहे, त्यांनीच सांगितलं की बा लवकर जा, ते पुण्याला जाणार आहेत. आणि म्हणून त्यांना भेटलो, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा केली.